इडलीचा पीठ छान फर्मेंट झाल्यामुळे, उन्हाळाही असल्यामुळे मऊ लुसलुशीत अशा तीन इन्ग्रेडियंट्समध्ये पटापट अशा इडल्या तयार होतात. त्यासाठी मी एक कप तांदूळ घेतलेत, वन फोर कप थोडे कमी उडीद डाळ आणि वन फोर कप पोहे. सर्व डाळी आणि तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. पोहेही मी धुवूनच घेतलेत. उडीद डाळ आणि एक कप तांदळाचे वीस तरी इडल्या तयार होतात. तांदूळ चार पाच तासासाठी फुगत ठेवायचे आहेत. सहा तासानंतर ग्राइंड करून घेते. तांदूळ फुगत ठेवलेला पाणी आहे ना, हा ओतून नाही द्यायचा, ते आपल्याला आता वाटणामध्येच मिक्स करून घ्यायचा आहे, पण एवढा नाही पाणी लागणार आहे. फुगवलेल्या तांदळाचा पाणी नाही वापरला तरी चालेल, फ्रेश पाणी वापरला तरी चालतोय. मिक्सरलाही वाटू शकता, नाही तर पाट्यानेही वाटू शकता. तांदूळ फुगत ठेवलेला पाणी तोच मी थोडा ओतून घेते, जास्तही पाणी ओतून नाही घ्यायचा, थोडा थोडा पाणी ओतून घ्यायचा आहे. जेवढा पाणी मिक्सरला ग्राइंड करताना लागेल तेवढाच पाणी ओतून घ्यायचा, जास्तही पातळ पीठ बॅटर करून नाही घ्यायचा. इडलीचा बॅटर फर्मेंट होण्यासाठी चपात्या ठेवण्याचा डब्बा असतो, त्यामध्ये फर्मेंट पटकन होतो, मी त्यामध्येच फर्मेंट करून घेते. पोहे जे फुगत ठेवलेले होते तेही ग्राइंड करून घ्यायचे. एकदा बॅटर पूर्ण तयार झाल्यानंतर फेटून घ्यायचा, जेवढा तुम्ही फेटाल तेवढा फर्मेंटही छान होतोय. मी तीन ते चार मिनिटे फेटून घेतलं आहे पीठ. टॉवेलमध्ये नाही तर ब्लँकेटमध्ये रॅप करून उबदार ठिकाणी ठेवायचं आहे, त्याने पटकन फर्मेंट होतोय. एक रात्र ठेवून घेतला आहे, सकाळी हा एवढा फर्मेंट झाला आहे. यामध्ये मी काहीच मिक्स न करता एवढा फर्मेंट झाला आहे. यामध्ये मी पोहे मिक्स करून घेतलेत आणि त्या टायमाला जर पोहे जर तुमच्याकडे जर अवेलेबल नसतील तर शिजलेला भात फ्रेश तोही मिक्स करू शकता, त्यानेही फर्मेंट छान होतोय. फर्मेंट झालेला बॅटर फेटून घेतल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करून परत बॅटर फेटून घ्यायचं आहे. बॅटर जर जास्त जर जाड असेल तर यामध्ये पाणी ओतू शकता नॉर्मल, पण यामध्ये जास्तीत जास्त करून पाणी ओतूच नका. इडलीच्या साच्याच्या भांड्याला ऑइल ग्रीस करून, जेणेकरून इडली चिपकायला नको म्हणून. इडलीच्या एका बॅटरमध्ये इडली, डोसा नाहीतर आप्पेही बनवू शकतोय. गार्निशिंग वरून करून घेते सनफ्लावरचे सीड आणि पंपकिनचे सीड. इडली आता स्टीम करून घ्यायची आहे दहा ते बारा मिनिटासाठी. इडली स्टीम होतपर्यंत सांबाराची तयारी करून घेणार आहोत. सांबार बनवण्यासाठी मूग आणि शेकटाच्या शेंगा मध्ये मधीतून चेक करून बघायचे आहे इडली झाली की नाही. ते इडली झाली की खाली ओतून थंड करून घ्यायचं आहे. थंड होतपर्यंत इडली सांबाराची तयारी. एक बटाट मीडियम साईजने कट करून सांबारमध्ये तुम्ही दुधी, वांगा नाहीतर भोपळाही मिक्स करू शकता. बटाट कट करून घेतल्यानंतर लगेच पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर काला पडतोय. सांबारमध्ये जर भोपळा जर असेल तर टेस्ट अजून छान येते. फ्लावर मी आता मिक्स करून नाही घेणार आहे, आता फक्त कट करून घेते. फ्लावर पटकनी शिजतो आणि पटकनी सॉफ्ट होते, म्हणून भाजी झाल्यानंतर उतरता उतरता भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक कांदा कट करून, तिखट मिरची तुमच्या आवडीनुसार, मी दोन मिरच्या घेतल्यात उभ्या कट करून, मोठ्या मोठ्या लांब लांब कट करून, चार पाच लसणाच्या पाकळ्या चॉप करून, आलाई बारीक किसून घ्यायचा आहे, माझ्याकडे अवेलेबल नाही आहे आता. इडली थंड झाल्यानंतर अलगच रिमूव्ह होतात. पाहू शकता एक नंबर इडली तयार झाले. spongy लुसलुशीत अशा छान अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. आतूनही छान झालेल्या आहेत इडल्या. काहीच जास्त इन्ग्रेडियंट्स न घेता परफेक्टली अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. अजिबात भांड्याला चिपकत नाही असं छान असं फर्मेट झालेलं आहे पीठ. ज्यावेळी आपण बॅटर इडलीच्या साच्यामध्ये ओततो त्यावेळी जास्त ओतून नाही घ्यायचं. न सोडा न बेकिंग सोडा काहीही मिक्स न करता छान अशा इडल्या तयार होतात. अलगच हातानेही काढू शकतो, एवढ्या छान अशा परफेक्ट झालेल्या आहेत इडल्या. एका कपाच्या वीस तरी इडल्या तयार होतात. सांबार फोडणीला लावण्यासाठी तेल, राई, हिंग, मिरची, लसूण, कढीपत्ता, बारीक चॉप करून घेतलेला कांदा, बारीक चॉप केलेला टॅमॅटो, हळद, धना पावडर, सांबार मसाला, तिखट मसाला. तिखट मसाला तुमच्या आवडीनुसार मिक्स करून घ्या. कोणाला तिखट जास्त आवडतो, कोणाला तिखट कमी आवडतो, त्याप्रमाणे मसाला मिक्स करून मसाले पावडर मिक्स केलेले कच्चेपणा रिमूव्ह करून घ्यायचा, शिजवून घ्यायचे. शेकटाच्या शेंगा, मूग आणि बटाट मिक्स करून सौते करून घ्यायचे. शिजण्यासाठी पाणी, गरम पाणी जर ओतला तर सांबाराला चव छान येते. चवीनुसार मीठ, झाकण देऊन गॅसची फ्लेम मिडियम ठेवून शिजवून घ्यायचं आहे. भाजी चेक करून बघायची आहे भाजी झाली की नाही ते. भाजी झाली की त्यामध्ये फ्लावर मिक्स करून तीही शिजवून घ्यायची आहे. झाकण देऊन शिजवून घ्यायची आहे, सॉफ्ट करून घ्यायचे आहे फ्लावर. इडली सांबारसोबत चटणी, सुका खोबरा, हिरवी मिरची आणि लसूण, चवीनुसार मीठ मिक्स करून ग्राइंड करून घ्यायचं आहे. चटणी ग्राइंड करताना थोडा पाणी मिक्स करून घेतलं आहे. सांबारमध्ये थोडी चिंच, जास्तही चिंच मिक्स नाही करून घ्यायची. चिंच जर तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर कोकमही मिक्स करू शकता, पण चिंचने सांबारला टेस्ट छान येते. सांबारमध्ये पाणी थोडा एक्स्ट्राचा ओतून घेणार आहे. ग्रेव्ही जर जास्त पातळ वाटत असेल तर एक चमचा गव्हाचा पीठ मिक्स करून, मी गव्हाचा पीठ घेतला आहे, तुम्ही तांदळाचा पीठही मिक्स करू शकता. गव्हाच्या पिठाने टेस्ट छान येते. आणि सांबार बोलल्या की पूर्णपणे शिजवून घ्यायचं असते. वरून थोडा सांबार मसाला मिक्स करून सांबारमध्ये थोडा गूळ मिक्स करून प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचं आहे. इडली सांबार आणि चटणी सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये नाहीतर टिफिनमध्ये सर्व करू शकतोय. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका.